शेवटचे शेवटचे चार चेंडू 7 धावा. शेवटचे चार चेंडू 7 धावा असताना एक चेंडू.
पालघर जिल्हा परिषदेमार्फत अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय अधिकारी कर्मचारी क्रीडा स्पर्धा उत्साहपूर्ण वातावरणात यशस्वीरित्या संपन्न झाल्या. या स्पर्धांमध्ये जव्हार तालुक्याने उत्कृष्ट नियोजन, काटेकोर तयारी व संघभावनेच्या जोरावर विविध क्रीडा प्रकारांत उल्लेखनीय यश संपादन करत जिल्हास्तरावर आपली प्रभावी छाप उमटवली. दिनांक 31 जानेवारी 2026 पासून सुरू झालेल्या या 3 दिवसीय स्पर्धांमध्ये जिल्हा परिषद मुख्यालयासह पालघर जिल्ह्यातील सर्व आठ तालुक्यांतील अधिकारी व कर्मचारी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. क्रिकेट, खो खो, कबड्डी, रिले, पुरुष व महिला धावणे, व्हॉलीबॉल, बॅडमिंटन, कॅरम, संगीत खुर्ची, गोळाफेक, थाळीफेक, रांगोळी आदी विविध खेळांचा समावेश होता. क्रिकेट फायनलमध्ये जव्हारची सरशी. स्पर्धांतील क्रिकेटचा अंतिम सामना जव्हार व विक्रमगड तालुक्यांच्या संघांमध्ये अत्यंत चुरशीच्या वातावरणात पार पडला. या सामन्यात जव्हारच्या संघाने संयमी फलंदाजी, अचूक गोलंदाजी व उत्कृष्ट सांघिक खेळाच्या जोरावर विक्रमगडवर मात करत प्रथम क्रमांक पटकावला व क्रिकेटचा चषक जिंकला. या विजयामुळे जव्हारच्या एकूण कामगिरीत महत्त्वपूर्ण भर पडली. जिल्हास्तरीय स्पर्धांसाठी जव्हार तालुक्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तालुका स्तरावरच प्रभावी नियोजन व तयारी केली होती. क्रिकेट, खो खो, कबड्डी, रिले तसेच पुरुष व महिला धावणे या क्रीडा प्रकारांत उत्तम खेळाडूंची निवड, नियमित सराव व योग्य मार्गदर्शन यामुळे जव्हारच्या संघांनी जिल्हास्तरावर विविध खेळांत विजय मिळवला. या यशामागे माननीय गटविकास अधिकारी दत्तात्रय सुखदेव चित्ते, सहाय्यक गटविकास अधिकारी संदेश दुमाडा, परीक्षाधीन गटविकास अधिकारी अमित भोये, सहाय्यक प्रशासन अधिकारी, सहाय्यक लेखा अधिकारी संजय शेळकंदे, प्रवीण चौधरी तसेच सर्व विभाग प्रमुख यांनी विशेष परिश्रम घेतले. सर्व अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी संघाच्या तयारीसाठी वेळ देत खेळाडूंना आवश्यक ते सहकार्य, मार्गदर्शन व प्रोत्साहन दिले. क्रीडा स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ जिल्हा परिषद पालघरचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी इजाज अहमद शरीक मसलत, मुख्य लेखा व वित्त अधिकारी सचिन कवठे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास व्यंकटराव हुंडेकर तसेच सर्व विभाग प्रमुख व गटविकास अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांनी स्पर्धा हसत खेळत व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडल्याबद्दल सर्व सहभागी अधिकारी कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले व भविष्यातही अशा उपक्रमांत सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले. क्रीडा स्पर्धांसाठी मैदान उपलब्ध करून दिल्याबद्दल सोनोपंत दांडेकर महाविद्यालयाचे त्यांनी आभार मानले. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे यांनी कार्यालयीन कामासोबतच शारीरिक तंदुरुस्ती व सांघिक भावना जोपासणाऱ्या उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित केले.
स्पर्धांतील विजेत्या खेळाडू व संघांना स्मृतिचिन्हे, प्रमाणपत्रे व पदके देऊन गौरविण्यात आले. तसेच उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांच्या हस्ते प्रत्येकी रुपये 1000 रोख बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. आयोजन समिती सदस्य, पंच व स्वच्छता कर्मचाऱ्यांचाही प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.